हाय, नमस्कार आपल्या ऑनलाईन बहिणींना. झाला का चहा पाणी भावा बहिणींचा? तर आमचा चाललाय हो का चहा मस्त पाकी गरगरीत दुधाचा चहा केलाय. तर भावा बहिणींना, आपला स्वयंपाक हे सगळं झालंय. ज्वारीच्या भाकरी टाकल्या, वांग्याचं कालवण केलंय आणि मग म्हणलं चहा नंतर करून ठेवा. आधी पिली बरं का मी कोरा थोडा चहा. तर आवीला आताशी आवीच झालंय, त्या आवीला चहा पिऊ वाटलाय. तर हो का भावा बहिणीनं, वांग केलंय, वांग मस्त पाकी दिसतंय का वांग? दिसताना बाय.
असं करत जोड.
हा का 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 वांग केलंय, वांग वांग दिसताना बाया लांबनं.
हा, का तू सुकट सकाळ झाली सुकट.
सुकट नाही टाकली मी.
हा.
हम्म.
पुन्हा बाहेर लागतं की वांग.
बघू परत करू. तर मस्त पाकी असं भरून वांग केलंय भावा बहिणीनं. तर दाखवलं ती वांग दिसा नाही बाबा हिथनं.
मग
नाही दिसलं भावा बहिणींना. अख्ख केलंय, अख्ख वांग भरून. भाकरी केल्यात पांढऱ्या फेक ज्वारीच्या.
कडक जर करतो फुलं.
उतू जातय बसा बसाच. तर भावा बहिणींनो, तुमचा झाला का नाश्ता हे चहा पाणी? आम्ही चहा जरा लेटर. मी हो का आधी पिलती कोरा करून चहा थोडा. मग नाही चहा पिऊ वाटाना, पण काय करायचं भावा बहिणीनं, लवकर जीव वाटत नाही काय नाही, मग चहा पेल्यावर तरतर येते. तर आपल्याला आता दवाखान्यात जायचं या. आता ते डॉक्टर म्हणले तुम्ही सगळं खावा. मी म्हणलं काय काय पत्ते पाळायच्या काय काय हे, तर ते म्हणली सगळं खावा. तर भावा बहिणीनं, आपण काय आता महिना होऊन गेला, 1.5 महिना झाला आपण काय दवाखान्यात गेलो नाही. तर आपल्याला जायचंय. बघू शुगरची काय भानगड झाली ती चेक करून यायचंय. रात्री रातभर झोप नाही भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचंय. नुसती तळव्यात माझ्या आग होती, नुसतं असं आपट वाटायचं पाय हे करायचं, नुसते आपटत होती पाय रात्री मी. आणि एकदम गुदू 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 गेल्यागत होतंय हातपाय. ओ तू घालाव की लावी.
बाबा काम कुठं, काम कुठं नाही. आपलं प्यायचं प्यायचं, निवांत बसायचं कामे वस्तूवर.
करू का बंद?
कर.
मस्त पाकी केला चहा बघा, तलबच जाईल. देव काय अजून?
ते ढकलच.
तुला पाहिजे होय.
हा.
डिश तुला पाहिजे.
ते बस करतो मग म्हणलं.
मला घेते चहा.
तुमचं चा समजा झालं का सांगा भावा बहिणी, चहा पाणी झाला का तुमचा?
या चहा प्यायला भावा बहिणींनो. आज लय थंडी वाजते.
ऊन पण लागतंय, गरम होतंय, थंड पण वाजते वाजते भाऊ बहीण.
पिते चहा मी, या तुम्ही पण चहा प्यायला.
पाहिजे बाबा मला चहा पेत नाही बरं का, पण मला हे असल्यावर मला चहा पितो, दूध दूध असल्यावर दूध थोडं कोरा चहा पेतच नाही.
एवढा चहा प्यायला आपलं भावा बहिणीनं चहा नव्हते पेत तर मला कसंच व्हायचं, चहाचीच आठवण व्हायची, लय ते वाटायचा चहा. असं काय असेल ते असेल, नशिबात जे असेल ते होईल, काय त्याला द्यायचं एवढं.
भाऊ काम आलं बरं का, पण ते काम आता वेगळंच. फक्त बसते आज त्या काय कर आज ते जगरा ते त्यांचं काम आलं म्हणला, ते तोडा आहे म्हणला, गवत आहे गावात काढा येतो का नाही म्हणलं मग आता.
काल ऊस तोडून दमला,
मला व्हायला का मुळे
मोळ्या वाहिल्या ऊस तोडला, ऊस तोडीतच जायचं मग म्हणलं.
मग बघ म्हणलं भावानं कसलं काम आहे बघावं.
सगळी कामं करायची, येईल ती जे पसंत पडेल ते काम करायचं. कुठं सुख असतं भावा बहिणीनं, बसून असतं का कुठं? कुठं बी कामच करायला लागतंय की. पाहुणं म्हणतात कांद्याच्या गोण्या वाह्या
कशाला
हे पडायचा धपाधप त्या गाड्या उतारताना.
सोपं काम आहे भाऊ बहिणीनं.
कांद्याच्या गोण्या जड असतात भावा बहिणींना, आणि ते ट्रक मधनं फळीवनं चढून भरायला लागत्यात, उतरायला लागत्यात. ते आवीला व्हायचं का तसलं?
नाही तो आणि ते बोललं का तेव्हा बारका असतो होय.
वर चढणे, खाली उतारणे, पोते टाकणे, का त्या पाहुण्याचा बी राडा रपाटा करायचा. मला म्हणलं होतं करल का आवी काम, तर मी म्हणलं आता मला काय माहिती ते करतोय का नाही, त्याला जमतंय का नाही. तर ह्यो मला म्हणतो तू जा,
बाबा असं काम पाहिजे सावलीखाली बसला काम गराडे काम करून काम करायचं.
कांद्याच्या गोण्या वाह्या तू जा मला म्हणला.
गराडे काय काम करायचं.
बरं म्हणलं आम्ही बी केलंय मार्केटात, यार्डात मार्केट यार्डात काम, पण ते बसून कांदा निवडायचं, हे मोठा एकीकड बारका एकीकड, परत असा खराब झाल्याला फेकून द्यायचा एकीकड आणि मग ते पिशव्या भरायच्या. वल्ला कांदा असल्या वाळाय टाकत्या ते भरायला. मग सगळे काम केल्यात बाबा बहिणीनं आपण बी. आणि आता व्हायना काम त्याचं काय करायचं?
मग झाला आता मस्त की चहा बी पिलो.
आता काय ना काय केलं?
थोडासा आता आराम करतो.
दोन बिस्किटचं पुडं खाल्लं बघा, एक मोठा एक बारका. वाटे भरून चहा मी दोन दिवसा चहा पिली. आता काय टेन्शन नाही बघा कसलं.
काय माणसं जायचं कामाला.
आता म्हणलं का आपलं डबा करून ठेवते बाबा बहिणीनं मी. असं काम नाही तर नसतो, परत अचानक काम आल्यावर काय करायचं? डब्या वाचून अनेक नडून पडायचं ते काम, म्हणून पहिलं ती करत असते मी. येऊ काम नाही तर नाही येऊ. मग आता आपले का भांडी ही घासली, झालं आपलं काम. आता भांडी ही घासून घेते. भांडी धुणं लय लाख लपडा आहे अजून. धुणं भांडी केलं की झालं काम आपलं. यो उठू वाटाना.
चला भावा बनवून मग आता बघतो काहीतरी कुठं पोट बघण्याचं. चला, असाच व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करत राहा. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.